नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीराम जन्म व विष्णूच्या दहा अवतारांची माहिती जाणून घेणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम जयंती रामनवमी हा चैत्र महिन्यातील शुद्ध नवमी हा दिवस म्हणजे प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्मदिवस. श्रीराम हे हिंदू धर्मीयांचे आदर्श अनन्य लाडके दैवत आहेत. जगकल्याणासाठी, धर्मरक्षणासाठी भगवान महाविष्णूंनी जे दशावतार घेतले त्यामध्ये श्रीराम अवतार हा त्यांचा सातवा अवतार. हिंदू धर्मात विष्णुदेवाला सृष्टीपालन करणारे मानले गेले आहे. धर्माच्या रक्षणासाठी हिंदू धर्मग्रंथ भागवत पुराणानुसार सतयुग ते कलियुगापर्यंत विष्णूने चोवीस अवतार घेतले आहे. त्यामधील दहा प्रमुख अवतार दशावतार स्वरूपात प्रसिद्ध आहेत. एक. मत्स्य अवतार, माशांच्या रूपातील अवतार. दोन. कूर्म अवतार, कासवाच्या रूपातील अवतार. तीन. वराह अवतार, डुकराच्या रूपातील अवतार. चार. नृसिंह अवतार, अर्ध शरीर सिंहाचे आणि अर्ध मानवाचे. पाच. वामन अवतार, बटुक ब्राह्मण रूपातील अवतार. सहा. परशुराम अवतार, ब्राह्मण योद्धा रूपातील अवतार. सात. श्रीराम अवतार, मर्यादा पुरुषोत्तम रूपातील अवतार. आठ. श्रीकृष्ण अवतार, सोळा कला अवगत असलेला पूर्ण रूपातील अवतार. नऊ. बुद्ध अवतार, क्षमा, शील आणि शांती रूपातील अवतार. दहा. कल्की अवतार, सृष्टीचा संहारक रूपात श्रीराम अवतार. श्रीरामाचा जन्म तिथी व कुंडली. श्री विष्णूचा सातवा अवतार श्रीराम याच्या जन्माप्रित्यर्थे रामनवमी साजरी करतात. या दिवशी पुष्य नक नक्षत्रावर मध्यान्ही कर्क लग्नी सूर्यादी पाच ग्रह असताना अयोध्येत श्रीरामचंद्रांचा जन्म झाला. श्रीराम यांचा अवतार झाला तो त्रेतायुगात. अयोध्येचा राजा दशरथ आणि त्याच्या तीन राण्या कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी ह्यांना एकच दुःख होते, त्यांना पुत्र संतान नव्हती, राजगादीला वारस नव्हता, राज्याला राजपुत्र नव्हते.
आपल्याला पुत्र संतान व्हावे म्हणून धर्मनिष्ठ राजा दशरथने राजगुरूंच्या मार्गदर्शनाखाली पुत्रकामेष्टी यज्ञ केला. यज्ञदेवता अर्थात अग्निनारायण हे प्रसन्न झाले. त्यांनी राजाच्या हातात प्रसाद फळे दिली. तो प्रसाद भक्षण केल्यावर तीनही राण्यांना पुढे उचित वेळी चार पुत्र झाले. त्या राजपुत्रांची नावे राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न अशी ठेवली. श्रीराम हे श्रीरामायण या ग्रंथाचे नायक, एक आदर्श पुत्र, पती, बंधू, स्वामी, धर्मरक्षक आणि कर्तव्यदक्ष प्रजापालक. श्रीराम हे पितृवचनपालक, मातृभक्त, एकवचनी आणि आदर्श असं व्यक्तिमत्व होय. श्रीरामांनी बालपणीच आपल्या गुरूंच्या यज्ञाचे, धर्माचे संरक्षण केले. दुष्ट राक्षसांचा संहार केला. अहिल्याचा उद्धार करून त्यांनी पतित पावन हे विशेषण खरं केलं. राजा जनकाच्या मिथिला नगरीत जाऊन शिवधनुष्याचा भंग केला. भूमिकन्या सीतेबरोबर विवाह केला. श्रीराम हे अयोध्येचे राजपद भूषवणार म्हणून सारी प्रजा आनंदात असतानाच मातृपितृ आज्ञेचं पालन करीत त्यांनी चौदा वर्षाचा वनवास स्वीकारला. सीताहरणाच्या निमित्ताने लंकाधिपती रावण आणि त्यांची राक्षस सेना यांचा वध केला. मर्यादा पुरुषोत्तम हे श्रीरामांचे आणखी एक वैशिष्ट्य. श्रीरामाचे जीवन, त्यांची कर्तव्य निष्ठा, संयम, शौर्य, औदार्य हे सारं सारं कसं अगदी वंदनीय आणि आचरणीय. या आदर्श देवतांची आपल्याला सदैव आठवण राहावी. तो आदर्श आणि ते गुण आपण काही अंशी तरी आपल्यातच उतरावे म्हणून रामजन्माचे निमित्त आहे. रामनवमी म्हणजे रामजन्माच्या दिवशी मठ मंदिरात भजन, पूजन, कीर्तन, प्रवचन इत्यादी कार्यक्रम करून हा जन्मोत्सव सोहळा साजरा केला जातो. काही ठिकाणी तर गुढीपाडवा ते रामनवमी ह्या काळात रामायण ग्रंथाचे वाचन, रामकथेचे निवेदन, गीता रामायणाचे गायन इत्यादी कार्यक्रमही केले जातात. मध्यान्हकाळी म्हणजे दुपारी बारा वाजता रामजन्माचा पाळणा म्हणून हा राम जन्मोत्सव केला जातो. सुंठवडा वाटला जातो. श्रीराम ही सर्व अबालवृद्धांची लाडकी देवता असल्यामुळे सर्व लहान थोर मंडळी ह्या उत्सवात भाग घेतात. श्रीराम कथा ही जशी पावन तसेच प्रभू श्रीरामचे नाव सुद्धा पापनाशक, संकट निवारक.